महिलांनो, आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशीपासून आणि हा आषाढ महिना चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी संपत आहे. आषाढ महिन्याला ग्रामीण भागामध्ये किंवा बऱ्याचशा भागांमध्ये आखाडाचा महिना म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि या आखाड महिन्यामध्ये आखाड तळण्याला खूप जास्त महत्त्व आहे. ज्या जोडप्याचं नवीन लग्न झालेलं आहे अशा जोडप्यांना स्पेशली सासूरवाडीला बोलवलं जातं, त्यांच्यासाठी आखाड तळला जातो आणि लेक जावयाचा मान सन्मान सुद्धा केला जातो. आणि हो, ज्यांच्या लग्नाला बरीच वर्ष झालेली आहेत अशा लेक जावयांना सुद्धा बोलवलं जातं बरं. शक्यतो तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी आखाड तळण्याचा प्रयत्न करा. जसं की बघा, उदाहरणासाठी सांगते, आमची कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजा भवानी, तर त्यांचा वार आहे मंगळवार. मग आम्ही शक्यतो मंगळवारी आखाड तळण्याचा प्रयत्न करणार. ज्या दिवशी आखाड तळणार आहोत त्या दिवशी आपल्या देवघरातील ज्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती आहेत, स्पेशली आपली कुलदेवी कुलदैवत, या सगळ्यांना उजळवून घ्यायचं आहे, देव स्वच्छ करून घ्यायचे आहे, देवपूजा करायची आहे. सकाळी देवपूजा करताना काहीतरी गोड शिरा खीर काहीतरी बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी आवर्जून कुलस्वामिनी कुलदैवत यांची आरती करायची आहे आणि आखाड तळल्यानंतर तो सुद्धा सर्वात अगोदर देवांसमोर ठेवायचा आहे, देवांना त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर मग आपण घरातील सर्वांनी हा आखाड ग्रहण करायचा आहे. आखाड तळणं म्हणजे नेमकं यामध्ये कोणते पदार्थ असतात तर गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या आणि स्पेशली हो या पदार्थांना तीळ लावलेले असतात. तीळ लावलेले शंकरपाळे, कापण्या, मुगाची भजी, थालपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, कडबोळी असे जे पदार्थ असतात ते तळले जातात. याचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यानंतर तो आपण सर्वांनी खायचा असतो. यालाच आखाड तळणे आणि आखाड खाणे असं म्हटलं जातं. आता स्पेशली लेक जावयांना तुम्हाला बोलवायचं असेल तर ते सुद्धा तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार असेल, ज्या दिवशी तुम्ही आखाड बनवणार आहात तर त्याच दिवशी तुम्हाला बोलवायचं आहे आणि लक्ष्मी नारायण स्वरूप मानून आपल्या लेक जावयाचा मान सन्मान करायचा आहे. आल्यानंतर दरवाजातच त्यांचं औक्षण करायचं आहे. बऱ्याच भागांमध्ये तुकडा सुद्धा ओवाळून टाकला जातो पोळीचा, भाकरीचा. तुमच्याकडे पद्धत असेल तर तसं करायचं आहे. जेव्हा आपण त्यांना जेवणासाठी आखाड खाण्यासाठी बसवणार आहोत तर त्यासाठी तेव्हा त्यांना बसण्यासाठी आसन किंवा पाट मांडायचा आहे, समोर रांगोळी काढायची आहे. जेवणासाठी जे पदार्थ बनवलेले आहेत ते व्यवस्थित वाढायचे, जो काही आखाड तळलेला आहे तो व्यवस्थित वाढायचा, जेवणासाठी द्यायचं. त्यानंतर मुलीची ओटी भरायची आहे, जावयाला जो काही आहेर करायचा आहे तो तुम्हाला द्यायचा आहे. काही अडचणीमुळे कुलदेवीच्या वारी आखाड तळणं शक्य झालं नाही तर आषाढ महिन्यात कोणत्याही दिवशी आखाड तळू शकता आणि लेक जावयाला बोलवून त्यांचा मानसन्मान करू.